नवरात्रीचे उपवास नऊ दिवस केले जातात. यंदा तर दहा दिवसांचं नवरात्र होतं, त्यामुळे दहा दिवसांचे उपवास केले गेले. पण आता हा नवरात्रीचा उपवास सोडायचा कसा आणि सोडायचा कधी ते आपण बघणार आहोत. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास असतात, जे अतिशय कडक पाळले जातात. अनेक जण मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने करतात. धर्मग्रंथामध्ये नवरात्रीचा उपवास सोडण्याबद्दल काही गोष्टी सांगण्यात आल्या, त्या बघूया. निर्णय सिंधू या धर्मग्रंथामध्ये जे सांगितलंय त्याप्रमाणे नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतर दहाव्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडणं सर्वोत्तम मानलं जातं. म्हणजे नववा दिवस पूर्ण संपल्यानंतर दहाव्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच काय, नवमीपर्यंत, नवमी तिथी जी आहे, महानवमी ज्याला म्हटलं जातं, त्या नवमी तिथीपर्यंत उपवास करणं आवश्यक आहे. पण मग आता यंदा नक्की किती तारखेला नवरात्रीचा उपवास सोडायचा आहे? तर दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणं सर्वोत्तम मानलं जातं, म्हणून दोन ऑक्टोबरला जेव्हा दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनंतर तुम्ही कधीही उपवास सोडू शकता. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर तुम्ही कधीही उपवास सोडू शकता. आता अर्थात प्रत्येकाकडे ना याबाबतच्या प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहेत. बऱ्याच जणांकडे अष्टमीपर्यंतच उपवास करतात. अष्टमीला कन्यापूजन झालं की उपवास सोडतात, असंही बऱ्याच जणांकडे करतात. पण साधारणतः नऊ दिवसांचे म्हणजे नवमीपर्यंत, महानवमीपर्यंत उपवास केला जातो आणि तो दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो. यामध्ये पुन्हा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नवरात्रीचा उपवास सोडायचा कसा? नऊ दिवस अगदी मनाला नियंत्रित करून उपवास केलेला असतो आणि त्याचा शेवट, त्या उपवासाची सांगता योग्य पद्धतीने होणं सुद्धा तितकीच गरजेची असते. म्हणूनच जर तुम्हाला नवरात्रीचा उपवास दशमीच्या दिवशी अर्थात दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे तर त्या दिवशी सगळ्यात आधी सकाळी आई जगदंबेची पूजा करावी, नकळत झालेल्या चुकांसाठी तिच्याकडे माफी मागावी आणि त्यानंतर उपवास सोडायला सुरुवात करावी. मग उपवासामध्ये तुम्ही देवीला जो नैवेद्य दाखवला असेल तो नैवेद्य खाऊन सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना जे पदार्थ तुम्ही खाणार आहात ते सात्विक असावेत, कांदा लसूण विरहित असावेत, एवढं मात्र नक्की. शक्यतो दसऱ्याच्या दिवशी देवीसाठी जो नैवेद्य केला जातो, जे गोडधोड केलं जातं, जे पान महानैवेद्याचं जे पान देवीसाठी वाढलं जातं त्या पानाचा उपयोग करून अर्थात ते ताट घेऊनच उपवास सोडला तर अतिउत्तम. त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास सोडण्याबरोबर दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्या. जसं दसऱ्याला सोनं लुटणं हा उपचार असला तरी दानधर्म केल्यामुळे पुण्य लुटता येतं. त्यामुळे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास सोडण्याबरोबरच दसऱ्याच्या दिवशी दानधर्म करणं आवश्यक आहे. त्यामुळे नशिबाची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. दिल्याशिवाय काही मिळत नाही, म्हणून तुमच्या ऐपतीप्रमाणे थोडं का होईना दान दसऱ्याच्या दिवशी नक्की करावं.
अन्नदान असेल, वस्त्रदान असेल किंवा पैशांच्या स्वरूपामध्ये दान असेल, जसं तुम्हाला झेपेल त्याप्रमाणे दानधर्म गोर, गरीब, अनाथ, अपंग, असहाय्य या व्यक्तींसाठी नक्की करावा. त्यांचा सुद्धा दसरा सुखाचा व्हावा यासाठी काही गोष्टी आपल्याकडून त्यांना दिल्या जाव्या. तुमच्या उपवासाची सांगता दानधर्माने केली तर अतिशय उत्तम फळ तुम्हाला तुमच्या या उपवासांचं सुद्धा मिळतं आणि ती एक तपस्या आहे, शारीरिक मानसिक तपस्या आहे नवरात्राचे उपवास म्हणजे. तर त्यामुळे मनाचे सगळे विकारसुद्धा निघून जातात. शरीराची शुद्धी तर झालेली असते नऊ दिवसांचे उपवास करून, त्याबरोबर जी उपासना तुम्ही करता त्याने मनाची शुद्धीसुद्धा होत असते आणि दानधर्म करून पुण्यसंचयसुद्धा आपल्याला मिळवता येतो. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नऊ दिवसांचे उपवास केले असतील, आठ दिवसांचे उपवास केले असतील तरीसुद्धा दानधर्म नक्की करा. अगदी खूप काही मोठी रक्कम दिली पाहिजे असं नाही, अगदी काहीच नाही तर तुमच्या घरात दसऱ्याच्या दिवशी जे गोडधोड बनेल ते गरिबांना नेऊन वाटा, किंवा तुमच्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी ज्या काही गोष्टी तयार होणार असतील त्यांचं वाटप तुम्ही गोरगरिबांमध्ये नक्की करा. अशा पद्धतीचा दानधर्मसुद्धा भरपूर लाभदायी मानला जातो. काही जण अनाथ आश्रमात जाऊन सुद्धा दानधर्म करू शकतात, ऑनलाईन सुद्धा दानधर्म केला जातो, त्याचा लाभही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी उपासना नवीन सुरू करायची असेल तर दसऱ्याच्या दिवसापासून तुम्ही ती उपासना सुरू करू शकता. म्हणजेच काय, जर तुम्हाला एखाद्या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे किंवा एखादा नियम तुम्हाला घ्यायचा आहे तर त्या सगळ्याची सुरुवात दसऱ्यासारख्या तिथीपासून करू शकता. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे अत्यंत उत्तम तिथी आहे. या दिवशी सुरू केलेलं काम हे नक्की भरभराटीला जातं. दसऱ्याच्या दिवशी घेतलेले संकल्प हे पूर्णत्वाच्या मार्गावर जातात. पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करतोच करतो, कारण दसऱ्याला आपण त्याची सुरुवात केलेली असते. अगदी तुम्हाला नवीन डाएट सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला वॉकला जायचा नियम करायचा असेल, असे नियमसुद्धा तुमचं आयुष्य हेल्दी करणारे, आरोग्यदायी करणारे, तुमचं आयुष्य सुधरवणारे नियमसुद्धा तुम्ही दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू करा. बऱ्याचदा असे नियम एक जानेवारीला सुरू केले जातात जे तीस जानेवारीपर्यंतही पोहोचत नाही, बऱ्याचदा तर दोन जानेवारीलाच संपून जातात. म्हणून तिथी योग्य निवडायची असते. दसरा ही अतिशय उत्तम तिथी आहे आणि दसऱ्यापासनं तुम्ही तुमच्या चांगल्या गोष्टींना सुरुवात करा, नवीन गोष्टींना सुरुवात करा, नक्कीच त्यात तुम्हाला यश मिळेल. चला तर मग मंडळी, दसऱ्याच्या शुभ मुहूर्ताचा फायदा तुम्ही सुद्धा नक्की घ्या. त्याचबरोबर तुम्ही नऊ दिवसाचे उपवास केले होते का, तुम्ही आठ दिवसांचे उपवास केले होते का, नवरात्रीत तुम्ही कशा प्रकारे उपवास केले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर जर नऊ दिवसांचे उपवास तुम्ही केले असतील तर तुमचा अनुभव येस खूप महत्त्वाचा आहे. तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, कारण ज्यांनी नऊ दिवसांचे उपवास केले नाही आहेत तुमचा अनुभव वाचून ते प्रेरित होतील आणि काय सांगावं पुढच्या वर्षीपासून तेही उपवास सुरू करतील. म्हणून आपला अनुभव शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.